हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर चला, आज घरी जायची तयारी चालू आहे, म्हणजे सासरी जाण्यासाठी आज चालू आहे तयारी. म्हणजे आवरून तर झालेलंच आहे माझं वालं, पिलीचं पण आवरलं आहे आणि आता आवरायचं पण काम चालू आहे. दोन दिवस कसे गेले काही कळालंच नाही माहेरी येऊन, म्हणजे दोन दिवस झाले, आज तिसरा दिवस आहे, दोन मुक्काम झाले. तर आज आज जायचं आहे आम्हाला पिंपरीला, म्हणजे माझ्या सासरी जायचं आहे आज. तर चला चालू आहे आवरा आवरी. दोन दिवस कसे गेले काहीच कळालं नाही. माहेरी आली मस्त हसून खेळून, इतक्यात पटपट दिवस जाते काहीच कळत नाही. तर आज आहे ना गावची जत्रा पण आहे, तर काठी मिरव म्हणजे काठीचा आवाज येतोय, ते बघा डीजेचा आवाज येतोय. आज जे उद्याची खरी आहे ना, आजची खोटी आहे, म्हणजे पाया पडायची उद्याची जत्रा आहे, तरी पण जत्राला नाही थांबता येणार, कारण की आत्यांना ना समनापूरच्या जत्राला जायचं आहे. त्यामुळे काय आवरून आता आम्हाला निघायचं आहे पिंपरीला. हे बघा पि पिल्लूचं पण आवरून झालंय, शिवण्याचं, हम्म मिस्टरांचं पण आवरलंय.
शॉपिंग करायची आपल्याला आता.
आज जत्रा आहे, जत्राची काठी मिरवती ना, आवाज येतोय हा ना पिल्लू. आज गावची जत्रा आहे, दहीवाडीची जत्रा आहे आज. तर उद्याची पाया पडायची जत्रा आहे, आज काठी मिरवते म्हणजे पाणी मिरवते बा.
आवरा चला.
हम्म मिस्टरांचं पण आवरलंय, बबलू पण आलाय. कोण आलं पाय पिल्लू, कोण आलं कोण आलं? बबलू आला, बबलू मामाचा मुलगा आहे, आदमी मामाचा मुलगा.
तर चला शिवण्याला बाप्पा करायचंय आता.
मायाच्या मावल्यांच्या पाया पडावं लागतं ना बाळमुंजाला, मग आलो इकडे घेऊन.
हम्म.
हा बाप्पा कडायचा आपल्याला, कडबड बाप्पा, बाप्पा कडून घ्या.
बाप्पा करून चला.
हा पिलू पाया पड, बाप्पा कड बाप्पाच्या, देव बाप्पा देव बाप्पा.
चला झाला चला.
आयच्या थांबा थांबा, तसं नाही असं बाळमुंजी आहे ना अजून ते, त्याला असं पाया पडावं लागतं.
हम्म हम्म चलो.
हॅलो फ्रेंड, तर बॅगी भरून झालंय आणि आता आम्हाला निघायचंय. मिस्टरांनी गाडी पण काढली आहे. पिलू, ए पिलू, थांबायचंय का हिला?
ते बरं पाहतो.
ए बाबा, जायचं नाही का आपल्या घरी? पप्पानी गाडी काढली ना, हा जायचं नाही आपल्या घरी? चला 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 चला, हा हा चला घ्या.
जा म्हण तुम्ही जा, आम्ही नातो. येईन तो एका शनिवारी बरं का?
आओ हा ना, येईल तो न्यायला लग्नाला.
शनिवारी येईन भाऊ.
जायचं आता, चला.
यायची काय जायची काय आणखीन घर.
हा जरा ही पिशव्या कशी ठेवायची आता. तर आता मोठ्या नंदीच्या घरी आलोय आम्ही, म्हणजे सोनाताई त्यांची इथं. आणि यायच्या वेळेस पण ताई त्यांची इथूनच चालतो आणि आता जायच्या वेळेस पण ताई त्यांना भेटूनच चाललोय. कुठे आहे हो ताई त्या? आवाज देऊन बघा ना, पाठीमागं असतील. पिलू, आत्यांना आवाज दे का पिलू? आत्या कुठे? हंबाला चारा टाकलाय.
हा, तर आलोय आता ताईन त्यांच्या घरी.
गटुड्या आहे गटुड्या.
ताईन त्या बाहेर होत्या गोठ्यामध्ये.
काय? हा.
आत्या आहे ना पिल्लू?
काय ग?
आत्या.
हा. काय पाहते?
ती अशी कोण करते काय ना, जवळ आला का गप्प होऊन जाती. आणि घरी गेल्यावर घरी गेल्यावर किती आत्या आत्या करीत होती.
बोलत का म्हणून? कम बोलत नाही ग?
अय काय काय जायचं ना घरी आता, पिंपरीच्या घरी जायचं ना आपल्याला.
बोलता नाही येत तुला?
ती अशी नाराज असल्याने कोण करते काय तुमच्याकडे आलो.
घरी जायचं नाही. नुसती पाहते, बोलत नाही.
पिले काल असंच केलं तो, आता येत होतं लय हसत होती, पोत उडीत होती. हा, ताईंच्या गळ्यातली पोत उडी माळ ओढीत होती माळ ना उभा.
हम्म. उभी राह.
आम्ही जाऊ, तू थांब इथं, आम्ही जाऊ, जाऊ का? बाय बाय टाटा. जाऊ मी? पप्पा गेले, मी बी चालले.
जा जा तुम्ही जा.
जाऊ?
जा.
ते बाय गेले पप्पा.
तिला इथं राहायचंय, जा.
आता आपल्याला टाकून गेले ना पप्पा बाहेर. हं?
हं?
गेले. आवाज दे बरं. आताच पाहू राहिली, आताच पाहू राहिली.
तिला राहायचंय इथं, जा तुम्ही.
हा
राहायचंय ना बाई? हं?
हा, आलं आलं. बुट्ट घातले तेव्हा पप्पा चालले बरं का. चला जायचं, चला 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 चला. झाला मामाचा साखरपुडा.
चहा नाही करून दिला, काहीच नाही.
मामीला भेटलो म्हणा. तिच्या मामीने गेल्या गेल्या घेतलं तिला.
हा ना.
हा, त्यांना लय आवडतं लहान पोरं.
नाही ग, मामी गेलती का?
हा, मग मामीने घेतलं होतं.
मामी सांग बोलली का?
हा, बोलली बोलली. त्यांच्याकडे पाहते तर ताईंना शाळेत जायचा टाइम झालाय ना. टीचर आहे ताईन त्या. हम्म, त्यांना शाळेत जायचंय गावामध्ये.
हो हो, काय रे, काय ग?
<laughs> आज म्हणजे यात्रेत सुट्टी नाही का शाळेला?
इकडे जाय, उजनीला आहे त्या.
उजनीला आहे ना.
उजनीला आहे का आता? पहिले दैवडीला होता ना.
हा, उजनीला भेटली.
हा, आता उजनीला आहे नाही का? चेंज झाले असं तुमची ते ड्युटी.
हम्म, चेंज झालं.
हम्म. पिलू राहते का मग इथं आत्यांजवळ? आ कुठं पाहते काय?
राहते का ग?
तिला काही घेणं नाही, जा तुम्ही.
<laughs> जाऊ का मी?
राहते का?
जाऊ मी जाऊ? आ
हा.
<laughs> चेहऱ्याला हात लावायचं तिला, पाहू राहिली त्यांच्याकडं.
लय काय रे, लय हसायला लागलं.
अगं हरणी माझी आली गड्या भाऊ.
लाल जरच झालंय, फार सुकून गेलंय ग.
हात काय कसं करते बा.
अगं बयो, कुठे गेलती बाबा तू?
त्याला भूक लागली असं आता काहीतरी करायला.
मामाच्या गावात, त्याच्या गावाला.
हा, आता काय म्हणली तुला?
बुरजाने आले.
हा त्या
आत्यापाशी राहायचं ना, डाळिंब तोडाय.
थांबायची होतं.
अगं बया.
आत्याचे डाळिंब तोडायचे, आत्यापाशीच राहायचं तो. हं? कसं करतो आला आता बघ.
हे कसे करते?
लाल झाले ग गाल, लाल गाल झाले ग लाल.
आंघोळ घालायची तर तुला तुला काय यायचं म्हणतो.
कुठे गेलती सांग बाबाला, कुठे गेलती? मामाच्या मामाच्या घरी है ना? <laughs> कुठे बाबा? बाबा कुठे कुठे कुठे?
बया, ते छायची जो बांजा कुठ ए बांट बांट ते बांट.
आलो मामाच्या गावाला जाऊन, मामाच्या गावाला जाऊन आलो. औ.